नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून जो आपला मुहूर्त चालू होणार आहे घटस्थापनेचा, त्या घटस्थापनेच्या मुहूर्तावर मी तुमच्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात आज मारुती सुझुकी कंपनीच्या सर्व गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आज भरपूर प्रमाणामध्ये मारुती सुझुकी स्विफ्ट, स्विफ्ट डिझायर, आल्टो, वॅगनर, वॅगनरमध्ये सीएनजीमध्ये इको, अशा भरपूर प्रमाणात मी गाड्या घेऊन आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे आणि प्रत्येक जे मुहूर्त आहे आपले घटस्थापनेचे दसऱ्यापर्यंतचे, तर त्या प्रत्येक मुहूर्तावर आपण प्रत्येक दिवशी गाड्या भरपूर प्रमाणात गाड्या देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार आहे. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळणार नाही. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गाडी MH 17 BX 4558 नंबरची गाडी, मारुती सुझुकी अर्टिगा, मॉडेल 2019 एंडिंग, सहा गिअरमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो सिल्वर कलरमध्ये. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही, कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. 2019चं मॉडेल असल्यामुळं गाडी डिझेल इंजिनमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडी डिझेलमध्ये असल्यामुळं गाडीला जे ॲव्हरेज आहे ते चांगल्या प्रकारचं ॲव्हरेज आहे. 17 ते 18 किलोमीटर पर लिटर डिझेलमध्ये ॲव्हरेज देणार आहे. 2019चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 11,85,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण अवेलेबल करून देणार आहे, तर ती 8 ते साडेआठ लाखापर्यंत करून देणार आहे. जी ऑफर दिलेली त्यामध्ये आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार, ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर व्यवहारला येणार त्यावेळेस. नेक्स्टची गाडी MH 12 QM 1551 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2018चं आहे. अर्टिगा ZDI plus model आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडी पाहू शकताय, मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. टॉप मॉडेल आहे ZDI plus. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 2018चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे.
तर ती 9,31,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 8 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट जी गाडी MH 12 PN 1021 नंबरची गाडी आहे, मारुती Suzuki eco 5 seater AC, 2017 model आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. ऑल गाडीचे पेपर क्लिअर आहे. Petrol plus CNG, company fitted CNG आहे. मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये 5 सीटर AC गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 4,60,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 3.75 लाखापर्यंत आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. गाडीची जी किंमत सांगितलेली 4,60,000, ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात समोरासमोर येणार त्यावेळेस गाडीमध्ये प्राईजमध्ये आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. मान सन्मानाचा विषय राहणार आहे फक्त. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये 17 एंडिंगचं मॉडेल आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 QF 5729 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी सियाज, 2018चं मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, स्मार्ट हायब्रिड इंजिन आहे. 74,000 ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीला चाललेली गाडी आहे. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही. मॅटलिक सिल्वर कलरमध्ये गाडी मित्रांनो, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. सेडन क्लासमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. स्मार्ट हायब्रिड इंजिन असल्यामुळं गाडीला जे ॲव्हरेज आहे तर ते 22+ ॲव्हरेज आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. घेऊन एकही रुपयासुद्धा तरी तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. 2018चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 7,11,000 रुपये लावलेली आहे. हा स्पेशल ऑफर आहे घटस्थापनेमुळं. त्यामुळे ज्या कस्टमरला सेडन क्लासमध्ये गाडी पाहिजे नाही त्यांनी लवकरात लवकर माझी संपर्क साधा. 6 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. जी ऑफर सांगितलेली ती निगोशिएबल आहे, त्यामध्ये थोडंफार कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. MH 14 EH 1919 नंबरची गाडी आहे मित्रांनो. पण मला माफ करा मित्रांनो, आज ती गाडी दिलेली आहे, डिलिव्हरी करायची आहे. जालन्याला आपण ही गाडी दिलेली आहे. 2013चं मॉडेल आहे. 4,90,000 रुपयाला ही गाडी दिलेली आहे कॅशमध्ये. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी होती, तर सॉरी त्याच्यासाठी. ते गाडी थोड्याच वेळात आपण डिलिव्हरी करणार आहे. तर जी नेक्स्ट गाडी आहे MH 12 JZ 1551 नंबरची गाडी, 2013चं मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये, व्हाईट कलरमध्ये. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीची ही साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
2013चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, घटस्थापनेमुळं खास ऑफर लावलेली 5,21,000, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. तर मित्रांनो, या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 4 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरामध्ये लोनची फॅसिलिटी उपलब्ध करून देणार आहे. तर जस्ट मित्रांनो, आत्ताच जस्ट एक MH 14 EP 7461 नंबरची मारुती Suzuki Celerio petrol plus CNG 2014चं model आपल्याकडे आलेलं आहे. मित्रांनो, गाडी पाहू शकताय, व्हाईट कलरमध्ये गाडी, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. VXI model आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी कंपनी फिटेड CNG आहे. गाडी पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम असं टॉप कलरचं इंटेरियर आहे. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 3,85,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र गाडीवर 3 लाखापर्यंत आपण लोन कमीत कमी व्याजदरामध्ये अवेलेबल करून देणार आहे. तर जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर त्यांनी डायरेक्ट मला कॉलही केला चालेल. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 14 FS 3600 नंबरची गाडी आहे. 2016चं मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. VDI model आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण गाडीची पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो टॉप आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. 2016चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 5,60,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. 4.5 ते 4.75 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 NJ 7008 number गाडी, मॅटॅलिक सिल्वर कलरमध्ये गाडी पाहू शकता. अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण पाहू शकताय तुम्ही. कुठेही टचअप वगैरे लागलेला नाही, धक्का वगैरे लागलेला नाही. 2016चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये असल्यामुळं सर्वात जास्त मागणी आहे या गाडीला. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा कोणताही पीस चेंज झालेला नाही. टॉप टू बॉटम गाडी ओरिजिनल आहे. गाडीची जी ऑफर लावलेली ते 5,85,000, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे.
सेडन क्लासमध्ये जी गाडी आलेली आहे घेऊन तुमच्यासाठी, MH 13 CH 9990 नंबरची गाडी, मारुती सुझुकी एस क्रॉस, व्हाईट कलरमध्ये गाडी, फर्स्ट ओनरमध्ये, 2016चं मॉडेल आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. गाडीचे जे टायर आहे, टायरची जी कंडिशन आहे तर ती 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठे डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला जे मायलेज आहे, 20+ मायलेज आहे डिझेल इंजिनमध्ये. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. ब्लॅक असं इंटेरियर, चांगलं असं interior, AC, power steering, power window, music system. गाडीला सेफ्टीमध्ये दोन एअरबॅग पण दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळं गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते 1,17,000 किलोमीटर आहे. शोरूम हिस्ट्री किलोमीटर आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही. गाडीची जी ऑफर लावलेली तर ती 6,85,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. पूर्ण अशी टॉप टू बॉटम गाडी एकदम ओरिजिनल, सील टू सील आहे. गाडीचा कोणताही पीस चेंज नाही आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 K 2787 नंबरची गाडी आहे. 2011 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी पेट्रोल प्लस CNG आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये पाहू शकताय तुम्ही. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही, कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. LXI model आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असं नवीन चकाचक असं इंटेरियर आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचं जे फ्लोरिंग वगैरे ते सर्व नवीन आहे. एकदम असं टॉप असं इंटेरियर आहे गाडीचं, पाहू शकताय तुम्ही. 2011 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ते 2,75,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. गाडी बघायला तुम्हाला कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे मिळणार आहे. 2017ची गाडी घेऊन आलो खास तुमच्यासाठी. मारुती सुझुकी वॅगनर, MH 12 PN 8379 नंबरची गाडी आहे. मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये, 2017 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. एकदम आरशासारखी दिसणारी गाडी आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी प्रो प्लस मॉडेल आहे. गाडीला बॅक हे पाहू शकताय, स्पॉयलर वगैरे येतोय त्या त्या मॉडेलमध्ये. ही साईड पण गाडीची पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे.
गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये पाहू शकताय तुम्ही, AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण पाहू शकताय, ब्लॅक असं इंटेरियर आहे. बॅक साईड पण तुम्ही सीट कवर पाहू शकताय, कुठेही सीट कवर वगैरे फाटलेलं नाही आहे. 2017चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 4,25,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 3.5 ते 3.75 लाखापर्यंत आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडी मिळून जाणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर ऑफरचा फायदा घ्या. मारुती सुझुकी कंपनीच्या या दोन्ही आल्टो आहे गाड्या पाहू शकताय. दोन्ही मॉडेल 2014चे, गाड्या फर्स्ट ओनरमध्ये, गाड्यांचे सर्व पेपर क्लिअर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाड्या या प्युअर पेट्रोलमध्ये. दोनही गाड्यांची ऑफर अडीच अडीच लाख रुपये आपण ऑफर लावलेली आहे. त्यामध्ये घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर तुम्हाला या गाड्यांच्या किमतीमध्ये समोर ज्यावेळेस तुम्ही येणार आहे त्यावेळेस आपण थोडंफार कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. गाड्या एकदम टॉप कंडिशनमध्ये पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्ण अशा टॉप कंडिशनमध्ये गाड्या आहे. गाड्यांची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. LXI model आहे. दोन्ही गाड्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. अडीच अडीच लाख रुपये आपण ऑफर सांगितलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ही पण 2014ची गाडी, MH 12 LP 0136 नंबरची गाडी आहे, पण तिची उद्या डिलिव्हरी मित्रांनो. सॉरी फॉर, 2014चं प्युअर पेट्रोल गाडी होती, पण ती इथं संगमनेरलाच सोल्ड झालेली आहे. तर उद्या तिची डिलिव्हरी आहे, त्याबद्दल सॉरी मित्रांनो. तर जी नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीची इको, MH 12 KJ 3175 नंबरची गाडी आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी, 2013चं मॉडेल आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. 5 सीटर AC गाडी आहे. 2013चं मॉडेल असल्यामुळे गाडीत जी आपण ऑफर लावलेली तर ती 3,15,000, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. MH 12 HV 8025 नंबरची गाडी आहे. पेट्रोल प्लस CNG, 2012चं मॉडेल आहे. गाडी मॅटलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकताय, चांगल्या कंडिशनमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. LXI model आहे. गाडीचे जे शीट कवर वगैरे ते पण तुम्हाला दाखवतो. चांगल्या कंडिशनमध्ये एकदम नवीन अशी शीट कवर वगैरे बसवलेली आहे गाडीला. गाडी मॅन्युअलमध्ये, AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे गाडीला. 2012चं मॉडेल असल्यामुळे गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 3 लाख रुपये. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर आपण ही गाडी देणार आहे. तर त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर येणार आहे तर त्यावेळेस थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे.
19चं मॉडेल, MH 12 RY 9710 नंबरची गाडी आहे. 2019चं फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी न्यू लुकमध्ये गाडी पाहू शकताय, व्हाईट कलरमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी, त्यामध्ये AC, power steering, power window, music system plus सेफ्टीमध्ये airbag पण दिलेले आहे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर या गाडीची जी आपण ऑफर, फायनल ऑफर जी लावलेली आहे, तर ती 4,90,000. त्यामध्ये थोडंफार समोर समोर आल्यानंतर तुम्हाला मान सन्मान केला जाईल. गाडी LXI CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. या गाडीवर ऑल महाराष्ट्र 4.5 लाखापर्यंत आपण लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, भरपूर असा मोठा स्टॉक आहे आपल्याकडं. तर मित्रांनो, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहायला मिळणार आहे. तर एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. आणि उद्यापासून जो घटस्थापनेचा जो मुहूर्त चालू होतोय, तर त्या मुहूर्तामुळे तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या एखाद्या बजेटमध्ये तुम्हाला एखादी कार मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.